नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे पिंपळगाव बसवंत येथील बाफना कांदा मार्केट येथे कांद्याला आज दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी कांद्याला काय बाजारभाव भेटला व तसेच कांद्याचे लाईव्ह बाजारभाव पाहणार आहे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजारभाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालता पाहूया आजचे पिंपळगाव बसवंत येथील आजचे बाजारभाव काय निघले आहे, जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
1353 रुपये. ठीक आहे. आणि हा हो? हा काय गेला असेल? शेतकरी नाही इथं. ठीक आहे मित्रा, काय गेला? 1836 रुपये. ठीक आहे. माल बघू शकता, सुपर माल आहे, क्वालिटी आहे. कुठला माल आहे? पिंपळणार आहे. 1836 रुपये. ठीक आहे. काय गेला? 1388 रुपये. ठीक आहे, 1388 रुपये. काय गेला? काय गेला मित्रा? 1660 रुपये. ठीक आहे, 1660. काय गेला? मीडियम माल काय गेला?
हा, 1600.
1600 रुपये. ठीक आहे, बघू शकता, एकदम भारी माल आहे. आणि हा काय येईल गोल्टी? 908 रुपये. ठीक आहे, तुम्ही बघू शकता, गोल्टी आहे, सुपर गोल्टी आहे एकदम. 918 रुपये. हे काय गेलो? 14.5 रुपये. ठीक आहे.
कमी गेला.
कमी गेलं का?
काल 16.5 जायले.
16.5. इकडेच गेलता का तिकडे गेलता? इथंच का? ठीक आहे, बघू शकता तुम्ही. 200 रुपयाचा फरक पडला ना. हे काय गेलो? 1500 रुपये. ठीक आहे ना, खूपच फरक पडला याच्यात त्याच्यात.
मग हे काल 5.75 जाईल.
हो ना, हो ना. ते कलर जास्त यायला थोडा थोडा भुरका आहे तरी पण चांगला गेला हा त्याच्यापेक्षा.
6.75 जाईल.
6.75 जायला का?
हा मग.
हा, पण आजच्या तुलनेत पाहिलं तर खूपच फरक आहे दोघांमध्ये. ठीक आहे.
आज 200 रुपये.
हे काय गेलं? का हो गेलं? 1331. 1331 रुपये. ठीक आहे. तुम्ही बघू शकता, लिलाव चालू आहे इकडे पण आणि इकडे पण जवळपास 400 आवक आहे बापनामध्ये. बघू आता दुसरं लाईन आहे, काय गेलं इकडं? काय गेलं बाबा हे?
1681.
1681 रुपये. ठीक आहे. कुठला माल आहे?
कोकण.
कोकणगाव. ठीक आहे. हा पुढचा हो.
धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. आज जर पाहिले मित्रांनो आपण तर पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी जर बाजारभाव पाहिले तर एक नंबर माल हा 1400 ते 1600 रुपये निघलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर 2 नंबर माल हा 1000 ते 1400 रुपये निघलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर गोल्टा गुलटी आपण पाहिले तर एक 500 ते 1000 रुपयेपर्यंत निघलेली आपल्याला पाहायला मिळाली आहे. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.